नमस्कार मंडळी, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण cake ची रेसिपी पाहणार आहोत. हा cake आपण बीट वापरून बनवणार आहोत, तेही घरातील मोजक्या साहित्यांमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी ते एक कप रवा घेतलेला आहे, अर्धा कप साखर, दोन टेबलस्पून मिल्क पावडर, अर्धा कप दही, गरजेनुसार दूध, वन फोर्थ कप तेल, एक पॅकेट इनो, एक मीडियम साईजचं बीट चिरून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत. याच्यामध्ये आपण हे बीट काढून घेऊयात. बीट आणि साखर आपण पहिल्यांदा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होईल. मी ते अर्धा कप साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. बीट आणि साखर मी ते मिक्सरला बारीक करून घेतली आहे. याच्यामध्येच आपल्याला एक कप रवा घालायचा आहे. रवा मी ते मोठाच घेतलेला आहे. दोन टेबलस्पून मिल्क पावडर. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर नाही घेतली तरीही चालेल. अर्धा कप दही. दही मी मेजरिंग कपने मोजून घेतलेलं आहे. वन फोर्थ कप तेल. तेलाऐवजी तुम्ही ते बटर किंवा तूप देखील वापरू शकता. आणि हे परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे थोडंसं घट्टसर वाटत आहे. यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. एकदम सगळं दूध आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही. मी ते तीन टेबलस्पून दूध घालत आहे. जसं आपल्याला दूध लागेल तसंच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मी ते हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून हे दहा मिनटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून रवा आपला व्यवस्थित भिजेल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. मी ते कुकरचा डब्बा घेतलेला आहे. या डब्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे बटर पेपरचाही वापर करू शकता. जर तुमच्याकडे cake बनवण्याचा जो टीन असतो तो असेल तर तुम्ही तो देखील इथे वापरू शकता. व्यवस्थित सगळ्या बाजूने आपल्याला तेल लावून घेऊयात आणि हे भांडं आपण साईडला ठेवून देऊयात. आणि ज्या भांड्यात आपण cake बेक करणार आहोत ते भांडं आपण प्रीहीट करायला ठेवूयात. मी ते पातेले वापरत आहे, तुम्ही कढई किंवा कुकर देखील वापरू शकता. याच्यामध्ये आपण एक स्टँड ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे अशा प्रकारचं स्टँड नसेल तर एखादी प्लेट ठेवली तरीही चालेल. याच्यावरती झाकण ठेवून हे दहा मिनिटे आपण प्रीहीट करून घेणार आहोत. दहा मिनिटे झालेली आहेत. आपलं मिश्रणही तयार झालंय का ते पाहूयात.
मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये दूध ॲड करणार आहोत. त्याचसोबत आपण इनोही ॲड करणार आहोत. याच्यामध्ये मी एक पॅकेट इनो टाकत आहे. तुम्ही इनोऐवजी बेकिंग पावडरही वापरू शकता. आणि याच्यावरतीच आपल्याला एक टेबलस्पून दूध ॲड करायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला असं हवं आहे, जास्तही पातळ नको आणि घट्टही नको. हे मिश्रण आपण आता या डब्यामध्ये काढून घेऊयात. मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे आता आपण बेक करायला ठेवूयात. त्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये जे बबल्स असतील ते अशा पद्धतीने टॅप करून काढून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे बेक करायला ठेवूयात. हा डब्बा याच्यामध्ये ठेवायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून तीस ते पस्तीस मिनटं आपण हा cake बेक करून घेणार आहोत. पस्तीस मिनटे झालेले आहेत. cake आपला बेक झालाय का ते पाहूया. सुरीच्या सहाय्याने मी ते cake बेक झालाय का ते पाहणार आहे. सुरी एकदम क्लीन आलेली आहे आणि cake आपला व्यवस्थित बेक झाला आहे. गॅस बंद करून आपण हा केकचा टीन बाहेर काढून घेऊयात आणि असाच आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला याच्यामधून काढायचा नाही. cake इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. सुरीच्या सहाय्याने आपण याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात. केकचा कलर थोडासा वेगळा दिसत असेल तुम्हाला, कारण की याचा लाईट पिंक कलर दिसत आहे, पण मोबाईलमध्ये थोडासा वेगळा कलर दिसत आहे. तुम्हाला जर अजून डार्क कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये बीटाचे प्रमाण जास्ती वापरू शकता. तुम्ही बघू शकता किती छान असा cake आपला तयार झालेला आहे. एकदम मस्त असा जाळीदार cake आपला तयार झालेला आहे. मी ते तुम्हाला वरूनही दाखवते, बघा किती मस्त झालेला आहे cake आपला. चला तर मग आपण हा cake थोडासा डेकोरेट करून घेऊयात. मी ते काजू बारीक करून घेतले आहेत, ते आपण या केकच्या साईडून अशा पद्धतीने टाकून घेणार आहोत. जर तुमच्याकडे व्हाईट चॉकलेट असेल तर ते तुम्ही ते वापरू शकता. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. मी ते काजूचे तुकडे अशा पद्धतीने लावून घेत आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल तसा हा cake डेकोरेट करू शकता.
जेणेकरून हे मुले आवडीने खातील. बघता क्षणी त्यांना आवडेल असा हा cake आपण डेकोरेट करणार आहोत. याच्यामध्ये मी एक जेलीचं चॉकलेट ठेवलेलं आहे आणि खूप सुंदर असा cake आपला तयार झालेला आहे. मी इथे हा cake तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता किती छान आपला cake तयार झालेला आहे. एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. टेस्टलाही तो खूप छान लागतो. तुम्ही ते बघू शकता किती छान याला जाळी सुटलेली आहे. तुम्ही हा cake नक्की घरी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.